भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. चला तर आज मस्त करडईची तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे ताकातली करडई. अतिशय सुंदर ही लागते, चविष्ट आणि त ह्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात करडईची भाजी येते बाजारामध्ये. ही बारा महिने मिळते, पण ह्या दिवसामधली जी भाजीची चव असते ती एरवी जर खाल्ली ना इतकी येत नाही. तर बरं त्या त्या सीझनला जो जो पदार्थ येतो तो ज्या त्या वेळेलाच खाल्ला पाहिजे. आता याची फक्त आपल्याला पानं पानं घ्यायची आहेत आणि आता आपण हिला भाजीला धुवून घेतलेले आहे मिठाच्या पाण्यामध्ये आणि आता कट करून घे बुडके आणि बारीक भाजी कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. ह्याच्यामुळं वरती मावा जास्त पडतो, तो स्वच्छ धुतला पाहिजे, कारण तो आतल्या पानामध्ये ते शेंड्यापर्यंत आतमध्ये तो मावा गेलेला असतो आणि थंडीच्या दिवसात खूप त्याच्यावरती मावा पडतो. आणि ह्याची फुलं जर लागलेली तुम्ही जर बघितला शेतामध्ये इतकं भारी वाटतं, मस्त केसरी कलरची फुलं असतात, रंगीबेरंगी दिसतात ते. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ घालून एक चार वाट्या पाणी घालून एक तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये चांगली शिजते. हरभऱ्याची डाळ थोडीशी ना म्हणजे जास्त शिजवायची नाही आणि कच्चीही ठेवायची नाही, अशा पद्धतीनं शिजवून घ्यायची आहे. हे पहा आता छान मस्त शिजली गेलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा बेसन घालून घेऊ, मोठा एक चमचा, आणि ते एक वाटी ताक घालून घ्यायचं आहे. म्हणजे पेला वाटी असते ना त्या वाटीने, म्हणजे किती पातळ तुम्ही करणार आहे त्या हिशोबाने ताक घालायचं आहे त्याच्यामध्ये. आणि ते पाणी अजिबात काढायचं नाही. बरेच जणी हे ही भाजी पिळून काढतात, तर काढायची नाही आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धी पळी तेल घातले, जिरं मोहरी आणि भरपूर असा लसूण आहे ना चॉप करून घेतलेला तो ॲड करायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये घालायचे आहे मिरची लांबट आकाराची कट करून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा व्यवस्थित हे परतून घ्यायचं. जे आतला जो मसाला आहे ते व्यवस्थित तेलामध्ये परतला गेला पाहिजे. तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त घेतलेलं आहे आणि शिजलेली भाजी आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊ, कारण तुम्ही जर पाणी यातलं काढला तर त्या पाण्याबरोबर जे कंटेंट्स असतात ते निघून जातात. चवीनुसार थोडीशी साखर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. आता हे याला उकळी आलेली आहे, आपण गरमागरम काढून घेऊ. भाताबरोबर भाकरीबरोबर ही रेसिपी खायला खूप भारी लागते, नक्की करून बघा. ताकातली करडई चवीला भन्नाट लागणारी रेसिपी आज तुमच्यावर शेअर केले केलेली आहे. कशी वाटली मग माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थाने तोपर्यंत धन्यवाद.